श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आज चतुर्थी आहे आणि ह्या दिवशी आपल्याला श्रीकृष्णाची जी सेवा करायची, त्याच्या अगोदर आपल्याला एक सेवा करायची यमतर्पण. तर यमतर्पण करायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यमतर्पण कशासाठी, का आणि कसे करायचे ही व्हिडिओ आणलेली आहे, माहिती आणलेली आहे. तर व्हिडिओ अगदी महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक बघा, कारण की ही जी माहिती आहे ना ही किचकट आहे, ही आपण कधी केलेली नाही, आपल्याला कोणी सांगितलेली नाही, आपल्याला काही माहित नाही त्यातलं. त्यामुळे आपल्याला ही चालू चालू व्हिडिओ काही किंवा काम करता करता बघता येणार नाही. आपल्याला एक सावकाश तिला निवांत वेळ देऊन बघावं लागेल, कारण की यमाची सेवा आहे ही आणि यमाची सेवा आपल्याला वर्षातून एकदा करण्याची संधी मिळते. आता धनत्रयोदशीला आपण यमाला दीपदान करतो, तसंच आपल्याला नरक चतुर्थीला यमाला दान हे करायचं आहे, तर्पण विधी करायचा आहे. जसं आपण बघा पितरांना तर्पण विधी करतो, पितरांच्या मोक्षासाठी तर्पण विधी करत असतो, तसंच आपल्याला यमाचं सुद्धा तर्पण करायचं आहे, यमाला सुद्धा तर्पण विधी करायचा आहे. तर तो असं कशासाठी असतो की जो आपल्याला अकाल मृत्यू येऊ नये म्हणून असतो, अकाल मृत्यू येऊ नये म्हणून असतं. तर ते कसं असतं बघा, आता त्याच्यासाठी एक काळजीपूर्वक बघा, त्याच्यासाठी कसं असतं, आपल्याला ज्या प्रत्येक घरातल्या पुरुषांनी ही सेवा करायची असते, प्रत्येक घरातल्या पुरुषाने, शक्यतो पुरुषांनीच करा, क्वचित आता नाहीच आहे, ज्या घरात पुरुष नाहीये म्हणजे ज्या घरात पुरुष नाहीच आहे अशा घरातल्या महिला करू शकतात, परंतु शक्यतो पुरुषांनीच ही सेवा करावी, कारण की घरातल्या करता पुरुषांनी केलेली जास्त बेटर असते. तर काय करायचं, ज्या पुरुषांना वडील आहे, लक्ष द्या व्हिडिओकडे, ज्या पुरुषांना वडील आहे त्यांनी पाण्यात तांदूळ टाका, ज्या पुरुषांना वडील नाही त्यांनी काळे तीळ टाकायचे आहे, लक्ष द्या, कारण की हा गोंधळ नको व्हायला. आपल्याला यम तर्पण करायचंय तर वडील असेल तर आपल्याला पाण्यात जे आपण पाणी घेणार आहे, एक लोटा भरून पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे किंवा आपण हातात थोडे तांदूळ घेऊन मग तर्पण विधी करणार आहे. आणि ज्यांना वडील नाहीये त्यांनी काळे तीळ घ्यायचे. तर आता काय करायचं, कसं करायचं, सर्वात प्रथम एक तामण घ्यायचं, एक तांब्याचा लोटा घ्यायचा आणि आपल्याला एक आसन घ्यायचं, जे आपण पितृच्या सेवेसाठी वाचतो ना, पितृसेवांसाठी वापरतो तेच आसन घ्यायचं, दुसरं आपण कुठलंही आसन घ्यायचं नाही. जे पितृस्तुती स्तोत्र वाचतात रोज त्यांच्या त्यांनी एक आसन घेतलेलं असेल ते तुम्ही ते त्याच्यासाठीच वापरत असेल तर तेच आसन घ्यायचं. आंघोळ, सकाळी आंघोळ झाली की आपण काय करायचं, घराच्या दक्षिण भिंतीला नैऋत्यकडे तोंड करून बसायचं, सॉरी दक्षिणेला नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, घराच्या नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. समोर एक तामण घ्या, पाणी घ्या, चमचा घ्या बरोबर काळे तीळ आणि पांढ पांढरे तांदूळ, तांदूळ अखंड असावे. तर आता ते घ्यायचं, एका पुडीत एका कागदावर घ्या थोडेसे तांदूळ, थोडेसे काळे तीळ आणि काय करायचं, एक अगरबत्ती लावा, एकच अगरबत्ती लावा किंवा दिवा लावायचं असलं तर दिवा लावा, पण तो यमासाठी, यमा यमासाठी दिवा लावतो ना आपण. एक पंती घ्या, ती यमासाठी लावायची. तिचं त्या पंतीचं तोंड दक्षिण म्हणजे सॉरी त्या दिव्याचं तोंड दक्षिणेला करायचं. आणि त्यानंतर आपण एक समोर आपल्या समोर तामण घ्या आणि आपल्या डाव्या बाजूला तांब्या भरून पाणी ठेवा, त्यात चमचा ठेवा आणि उजव्या बाजूला थोडे तीळ ठेवा किंवा तांदूळ ठेवा. आता जर तुम्हाला ज्या पुरुषांना वडील आहे त्यांनी थोडे दोन तांदूळ हातात घ्यायचे, हातात घ्या किंवा तांब्यात टाका, त्यापेक्षा हातात घ्यायचे, दोन मोजून दोन दाणे हातात घ्या. हातात घेतलं की प्रत्येक बारा नाव आहे यमाचे, तर बारा वेळाला आपल्याला तर्पण करायचे. हातात पाणी घ्यायचं, तो दोन तांदूळाचे दाणे टाकायचे, प्रत्येक नावाला तर्पण करायचं. आता तर्पण आपल्याला असं करायचंय बघा, हे जे आहे ना, हे आपल्या इथं पाणी असेल असं करायचंय तर्पण. इथून इथून पाणी सोडायचंय, इथून पाणी सोडायचं आपल्याला, ह्या अंगठ्याच्या इथून पाणी सोडायचं आहे. आपण कधीही देवांना आपण असं पाणी सोडतो बघा, देवांना जर आपण हे करतो, संकल्प करतो तर आपण असं पाणी सोडतो, असं संकल्प असं संकल्प केला का असं पाणी सोडतो. तर पित्रांना असं सोडायचंय. तर काय करायचं, आता तुम्हाला नावं सांगते, नावं थोडे अवघड आहे, म्हणजे आपण जे काही कधी आपल्या वापरात नाहीये म्हणून आपल्याला थोडे ते अवघड जात आहे. नेहमीच्या ऐकण्यात वाचण्यात ऐक असले ना तर आपल्याला ते सोपं जातं. आता काय करायचं बघा, ही सेवा पण आपल्याला याच्यासाठीच आहे, आपण पापातून मुक्त होतो, आपल्या घरात अकाल मृत्यू होत नाही म्हणून आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने करायचं. कारण की सर्वांना माहिती आहे की आपल्याला मृत्यू देण्याचं काम यम करत असतो, यमाकडे असतं आपल्याला मृत्यूचं म्हणजे वरती नेण्याचं काम. कधी तर कधी कधी काय होतं बघा, ऍक्सिडेंट वगैरे होतं, अपघात होता आणि त्याच्यामध्ये आपला जीव जातो, म्हणजे आपला किंवा आपल्या घरातला असं होत असतं, किंवा अटॅक येतो, अचानक जातं, हे याला अपघाती मरण म्हणतात. आणि ऍक्सिडेंट होतो याला अपघाती मरण म्हणतात, आणि अटॅक वगैरे येतो तर त्याला अकाल मृत्यू म्हणतात, म्हणजे अचानक झालं तर त्याला होतात. तर आता आपल्याला ह्याच्यासाठी करायचंय, पहिले काय करायचंय, दोन अक्षदा घ्यायच्या, ज्यांना वडील आहे त्यांनी दोन अक्षदा घ्या, ज्यांना वडील नाही त्यांनी दोन तिळेचे दाणे घ्या, पाणी घ्या हातात आणि पहिलं बोलायचे ओम यमाय नमः तर्पयामी. पुन्हा घ्यायचं, थोडं पाणी घ्यायचं, परत अक्षदा किंवा तांद काळे तीळ घ्या, मग म्हणायचं ओम धर्मराजाय नमः तर्पयामी. मग परत ओम मृत्यवे नमः तर्पयामी, किंवा नुसतंच असं नाव घ्यायचं तर्पयामी म्हटलं नाही तरी चालेल, किंवा फक्त म्हटलं ना ओम यमाय नमः सोडायचं, ओम धर्मराजाय नमः सोडलं, ओम मृत्यवे नमः सोडलं, ओम अंतकाय नमः सोडलं, ओम वैवस्वताय नमः, ओम कालाय नमः, ओम सर्वभूतक्षाय नमः, ओम औदुंबराय नमः, ओम दक्ष दग्राय नमः, ओम नीलाय नमः, ओम परमेष्ठाय नमः, ओम वृकोदराय नमः, ओम चित्राय नमः, ओम चित्रगुप्ताय नमः. असे बारा नाव आहे यमाचे. म्हणून आपल्याला बारा वेळा तर्पण करायचं असतं ते यमाच्या प्रत्येक नावाच्या वेळेस पाणी घ्यायचं, दोन अक्षदा घ्या ज्यांना वडील आहे त्यांनी, आणि सोडा तामणमध्ये सोडायचं. ज्यांना वडील नाही त्यांनी थोडं पाणी घ्यायचं, दोन तिळचे दाणे घ्यायचे आणि त्या प्रत्येक यमाच्या नावाने तामणमध्ये सोडायचं. असं आपल्याला करायचं आहे. हे यमतर्पण म्हणतात. आता हे यमतर्पण शक्यतो पुरुषांनीच करा बरं का, माझे आपल्याला सर्वांना विनंती आहे, कारण की पुरुषांनी केलेलं जास्त बेटर असतं. पण ज्या घरात पुरुष नाही म्हणजेच वारलेले आहे किंवा नाहीच करत का, तिथं त्या घरात पुरुष असं दूर राहतात, तिथे एकटीच लेडीज राहतात, अशा महिलांनी केलं तर चालेल. त्यानंतर त्या दिवशी सुद्धा आपण एक आपण सकाळी यमाचे तर्पण केलं ना, म्हणून तिथे आपण जिथं हे ठेवलेलं आहे, जिथं आपण तर्पण विधी केला तिथे एक आपण पंती लावून द्या यमाच्या साठी आणि दक्षिणेला तोंड करून त्याचं सकाळी लावा, संध्याकाळी पण तीच पंती तिथं लावून द्या. म्हणजे आपल्याला यमाची ही पुरेपूर सेवा त्या दिवशी होईल आणि यमाचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या घरामध्ये अकाल मृत्यू होणार नाही, आपल्या घरातलं कोणाचे अकाल अपघाती मृत्यू होणार नाही. आणि याच्यामुळे काय होतं, म्हणून आपण हे यमदीपदान पण त्याच्यासाठीच करतो आहे आणि हे सुद्धा आपण त्याच्यासाठीच करायचं आहे. यमतर्पण याला आपल्याला वर्षातून एकदाच करायला भेटतं. यमतर्पण हे आपल्याला फक्त वर्षातून एकदा नरक चतुर्दशीच्या दिवशीच करायला मिळतं आणि यमदीपदान हे सुद्धा धनत्रयोदशीच्या दिवशीच करायला मिळतं. म्हणून आपल्याला वर्षातून यमाची सेवा करण्याला एकच दिवस आहे असंच म्हणावं लागेल, वर्षातून एकच दिवस असतो आणि त्याच्यासाठी आपल्याला तो त्या दिवशी ती सेवा करायचीच असते. तर असं आज आपण इथेच थांबू. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला यमतर्पण कसं करायचं हे समजलं असेल आणि का करायचं हे पण समजलं असेल. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.